नमस्ते, मी गणेश खेडकर EDUCULTURE तुमचं स्वागत करतो. करंट अल्गोरिदम मध्ये आज आपण एक नव्या मुद्द्यावर बोलणार आहोत. तो मुद्दा आहे राष्ट्रपतीचं सल्लागारी अधिकार क्षेत्र. कलम एकशे त्रेचाळीस आहे, याच्यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात. काय झालं होतं या दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला सुप्रीम कोर्टानं कलम एकशे बेचाळीसचा वापर करून राज्यपाल आणि राष्ट्रपती यांना राज्य विधेयकाबाबत निर्णय घेण्यासाठी टाइमलाईन ठरवून दिलेली होती. तीन महिन्याच्या आत तुम्ही निर्णय घ्यावा. खूप मोठं प्रकरण झालं होतं. त्याच्यावर मी आपल्या युट्यूब सिरीजवर एक वेगळं लेक्चर घेतलेलं आहे, त्याची लिंक मी देतो, ते तिथं पाहून घ्या. आता सुप्रीम कोर्टानं जे राष्ट्रपतीला टाइमलाईन दिलेली होती की तुम्ही तीन महिन्यात राज्य विधेयकावर निर्णय घ्या, त्याबाबत राष्ट्रपतींनी चौदा प्रश्न सुप्रीम कोर्टाला विचारलेले आहेत की याबाबत तुमचं म्हणणं काय आहे आम्हाला सांगा. कारण राष्ट्रपतीला तो माहिती असणं गरजेचं आहे, कारण तो घटनात्मक प्रश्न आहे. यापूर्वी पंच्याहत्तर वर्षात असं कधी झालेलं नव्हतं की राष्ट्रपतीला कुठल्यासाठी टाइम बाउंड आपल्याला पाहता येतं. मग आता आपल्याला याच्यावर प्रश्न काय विचारला जाऊ शकतो, तर सल्लागारी अधिकार क्षेत्र. सल्लागारी अधिकार क्षेत्र हे आपण कॅनडाकडून घेतलेलं आहे, कलम एकशे त्रेचाळीस आहे. या कलमानुसार राष्ट्रपती सुप्रीम कोर्टाकडे सल्ला मागू शकतो. त्यामध्ये दोन प्रकारचा मागता येतो. एक, संविधान लागू होण्यापूर्वी म्हणजेच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पूर्वी जे काही कायदे किंवा करार आहेत त्याबाबत राष्ट्रपती सुप्रीम कोर्टाचा सल्ला मागू शकतो आणि याबाबत सल्ला देणं सुप्रीम कोर्टावर बंधनकारक आहे. दिलेला सल्ला राष्ट्रपतीवर बंधनकारक नाही. दुसरं प्रकरण असतं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास नंतर जे काही कायदे आहेत किंवा कायद्याचे तथ्य आहेत किंवा कायद्यासंबंधित माहिती आहे याबाबत राष्ट्रपती सुप्रीम कोर्टाचा सल्ला मागू शकतात. याबाबत सल्ला देणं हे सुप्रीम कोर्टावर बंधनकारक नाही आणि दिला सल्ला तर तो बंधनकारक नाहीच आहे. ठीक आहे, मग याच्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग आता सुप्रीम कोर्टानं काय केलेलं आहे, वेगवेगळ्या राज्य सरकारकडे आणि केंद्र सरकारकडे या चौदा प्रश्नासंदर्भातली माहिती मागितलेली आहे. आता ज्यावेळेस सल्लागारी अधिकार क्षेत्राचा प्रश्न असतो त्यावेळेस पाच न्यायाधीशाचं पीठ बसणं गरजेचं आपल्याला पाहता, ज्याला आपण घटनापीठ म्हणतो, कारण संविधानाचा अर्थ लावण्याचा त्यात मुद्दा त्याच्यामध्ये येतो. त्यामुळं सल्लागारी अधिकार क्षेत्र हा मुद्दा यावर्षी करून ठेवा, त्याच्यावर प्रश्न येण्याची शक्यता आहे, म्हणून तो आपण इथं कव्हर केलेला आहे. Thank you.